महापालिकेच्या निवडणुका वेळेत होणं खूप गरजेचं आहे. इथे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे लोकांचे फार हाल होत आहेत, अशी प्रतिक्रिया माजी महापौर आरिफ शेख यांनी दिली आहे.
महापालिका निवडणुकीसाठी आणखी किती काळ प्रतीक्षा करावी लागणार असा सवाल निर्माण झाला आहे. महापालिकेत लोकप्रतिनिधी नसल्यामुळं समस्या नेमक्या मांडायच्या कुणाकडं आणि कैफियत मांडली तर न्याय मिळणार का, अशी अवस्था नागरिकांची झाली आहे. तीन वर्षांहून अधिक काळ लोटला, पालिकेत प्रशासकीय राज सुरू आहे. या कारभारामुळं गावठाण भागासह हद्दवाढ परिसरातील नागरिकांसमोर कोडं पडलं आहे. लोक आपल्या समस्यांबाबत नेतेगण, पुढारी यांच्याकडे जातात, मात्र या प्रशासक राजमुळं त्यांनाही मर्यादा येतात. आता मात्र पालिका निवडणूक होणं गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया माजी महापौर आरिफ शेख यांनी व्यक्त केली.
आता नागरिक आले, माझ्यासारखं माजी महापौर असल्यामुळे चार चार पाच पाच वेळा आम्ही इथं एका कामासाठी येतो, तर लोकांची काय परिस्थिती असेल, लोकांचा काय हो हाल होत असेल, एक फार मोठं सोलापूर शहर आहे, शोकांतिका आहे. त्याचा एकच आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्या.
आपण महापौर म्हणून काम केलं आहे. लोकप्रतिनिधी असतील तर प्रशासनावर दबाव येतो, नियंत्रण राहतं. आज अशी परिस्थिती नाही. आपण काही कामं सांगितली तर ती होतीलच असा काही नेम नाही. हा मोठा फरक सध्या जाणवत असल्याचं माजी महापौर आरिफ शेख यांनी म्हटलं.
व्यक्तिगत माझा आरिफ शेख म्हणून माझ्या माझ्या संबंधित किंवा माझ्या फोनचा रिस्पॉन्स किंवा स्वतः आल्यावर चांगला रिस्पॉन्स मिळतो, पण कामं होत नाही. फक्त रिस्पॉन्स होऊन या बसा, तुम्ही महापौर होता, ये असं तसं म्हणल्यावर नाही, लोकांची कामं व्हायला पाहिजे. आरिफ शेखला रिस्पॉन्स देण्यापेक्षा सोलापूरच्या नागरिकांचं जे कामं आहे ते कामं लवकरात लवकर व्हावं अशी माझी इच्छा आहे.
महापालिकेत प्रशासक राज सुरू आहे. यामुळं अधिकारी कर्मचाऱ्यांची एक मनमानी आपल्याला दिसून येते. कुणाचा पायपोस कुणात नाही, एक प्रकारचा सावळा गोंधळ महापालिकेत पाहायला मिळतो. भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं नेहमीच समोर येतात. अशा परिस्थितीमुळं सोलापूर शहराचं मोठं नुकसान होत असल्याची भावना माजी महापौर आरिफ शेख यांनी व्यक्त केली. याआधी साध्या फोनवर लोकांचे प्रश्न सुटायचे, सुविधा मिळायच्या, परिस्थितीचं भान राखलं जात होतं. आता मात्र शहर वाऱ्यावर सोडून दिल्यासारखी स्थिती दिसून येते. लोकांमध्ये प्रशासनाविषयीची नाराजी वाढत चालली आहे. पालिका निवडणूक आता अधिक लांबणीवर जाऊ नये असंही माजी महापौर आरिफ शेख यांनी म्हटलं.
प्रशासक असल्यामुळं महानगरपालिकेमध्ये जेव्हा महानगरपालिकेचे नगरसेवक आम्ही होतो तेव्हा लोकांना इथपर्यंत यायची गरज नव्हती.
जे काही त्यांचे कामं असेल आमच्या ऑफिसामध्ये किंवा फोन करून आम्हाला सांगत होते की आमच्या याच्यामध्ये पाणीचा प्रॉब्लेम आहे, ड्रेनेजचा, लाईटचा, जे काही त्यांच्या मूलभूत सुविधा आहेत ते प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करत होतो. पण इथं आल्यानंतर जागेवर कोण भेटत नाही. सर्वात महत्त्वाची महानगरपालिका किंवा सोलापूर शहरामध्ये हे जे काळ आहे दोन हजार बावीस ते आजचा जे जे आजपर्यंत तीन वर्ष पूर्ण होत आले, जे चौथा वर्ष चालू आहे पुढच्या फेब्रुवारीमध्ये, त्यामध्ये एवढं वाईट अनुभव आहे. त्यामध्ये लोकांची एवढा म्हणजे त्रास होऊ लागले, महिला असू दे किंवा पुरुष असू दे, तुम्ही इथं आले की सारखं यायचं, मग मीटिंग चालू आहे किंवा मी रजेवर आहे किंवा मी नाही आहे असं म्हणल्यानंतर नंतर आले की तो अधिकारी तिथं भेटत नाही. अशामुळे लोकांचं एवढं म्हणजे एवढं लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. तर त्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरात लवकर होऊन सोलापूर शहरामध्ये जे लोक नागरिकांना त्रास होतो ते त्रासपासून दूर करण्याचा महा शासनाने याचा निर्णय घ्यावा.